आणि म्हणूनच रामायण महाभारताचे संस्कार शिवरायांवर होते, तेच संस्कार संभाजीराजे राजारामांवर होते. म्हणूनच संभाजी राजांचा राजसिंहासनावरचा अधिकार मानून राजारामांनी राज्य केलं ना, सांभाळलं राज्य. जरी ते औरंगजेबाच्या कैदेत आहेत तरी सिंहासनाचा अधिकार त्यांचा आहे, माझ्या ज्येष्ठ बंधूंचा आहे. ही त्यागाची भावना, ही कर्तव्याची भावना, ज्येष्ठ बंधूंप्रती असलेला आपल्या निष्ठेची, समर्पणाची भावना रामायणातच प्राप्त झाली आहे ना त्यांना. साधा विचार करा, अगदी भौतिकातलं उदाहरण म्हणून विचार करा. जेव्हा कोणी, ज्या कोणी सगळ्यात पहिल्यांदा चंद्रावर जाण्याचा विचार मांडला असेल तर त्यांनी ज्यांच्या समोर तो विचार मांडला असेल त्या लोकांनी त्याची काय संभावना केली असेल? काय वेडगळ विचार आहे, काय मूर्खपणाचा विचार आहे हा, कधीतरी शक्य आहे का? वेड लागलाय वाटतं याला. चंद्रावर कसं जाणार बाबा? तो वेडगळ विचार, ती वेडगळ कल्पना म्हणून त्याची संभावना केली असेल, पण त्या कल्पनेचा त्यांनी ध्यास घेतला, ती कल्पना सत्यात उतरवण्यासाठी अपार कष्ट घेतले, अपार मेहनत घेतली, अनेकांना त्या कल्पनेच्या सत्यात परिणत करण्यासाठी ध्येयाने प्रेरित केलं आणि म्हणून आज मनुष्य चंद्रमंगळावर जाऊ शकतोय. मंगळावर पण यान गेलंय. म्हणजे कल्पनाच होती आधी, पण ती सत्यात परिणत करण्यासाठी ते ध्येय वेडा, ध्येयनिष्ठ जीवन लागतं. आता पण चंद्रमंगळावर मनुष्य गेला, लौकिकातली कल्पना आहे, लौकिकात पूर्ण झाली, पण तिथं जाऊनही जर का असाच भ्रष्टाचार, अनाचार, स्वैराचार, अत्याचार करणार असेल तर चंद्र कंटाळून पृथ्वीला म्हणेल, कसं बाई सांभाळलंस तू या लोकांना इतके वर्ष? चाललेत प्रयत्न चंद्रावर वस्ती करण्याचे, पण तिथं जाऊनही जर का माणूस असंच जगणार असेल, स्वार्थानी, अहंकारानी, विकारांनी, तर काय उपयोग आहे? आणि विज्ञान कितीही प्रगत झालं तरी विज्ञानाची ती ताकद नाही. विज्ञान जीवाला शांतता, समाधान, पावित्र्य, मांगल्य कधीही प्रदान करू शकत नाही. चारित्र्य, कर्तव्यनिष्ठा विज्ञान देऊ शकत नाही. ते केवळ आणि केवळ संत विचार आणि रामायणासारखे ग्रंथ देतात. प्रभू रामचंद्रांचं दैदिप्यमान जीवन आपल्यापुढे आदर्श आहे. व्यक्तीचं आणि समाजाचं उन्नयन करायचं असेल, तो समाज कर्तव्याधिष्ठित करायचा असेल, चारित्र्याधिष्ठित करायचा असेल, नीतिमान करायचा असेल, तर केवळ आणि केवळ हे रामकथेमध्ये घडणार आहे. आदर्श जीवन आहे आणि ह्याच्याकडे आजच्या तरुणाईचं दुर्लक्ष आहे.
इतकी भीषण अवस्था आहे, कधी कधी खूप वाईट वाटतं, काय दुर्दैव आहे ह्या तरुणांचं. आमच्या तरी लहानपणी आम्ही ह्या सगळ्या कथा रामायण महाभारतल्या महाभारतातल्या कथा आईवडिलांकडनं ऐकल्या आहेत, पण आज इतकं दुर्दैवाने दुःखानं सांगावंसं वाटतंय की जेव्हा आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये जातो, रामकथेवर गुरुजी व्याख्यान देणार आहेत, प्रवचन करणार आहेत असं म्हटल्यानंतर त्या तरुणांमधनं ज्या काही प्रतिक्रिया येतात ना, त्या अतिशय भयानक असतात. एका कॉलेजमध्ये गुरुजी प्रवचनाला गेले होते, त्यांच्यासोबत मीही गेले होते. रामकथेवर गुरुजी बोलणार आहेत आणि रा-, प्रभू रामचंद्रांचं तेजस्वी जीवन हा विषय आहे म्हटल्यावर तरुणांचा हल्लागुल्ला सुरू झाला. गुरुजींनी शांत केलं सगळ्यांना आणि विचारलं, एकेकाने सांगा तुमचे काय आक्षेप आहेत, तुमची काय अडचण आहे, मी हा विषय का बोलू नये असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही तुमच्या अडचणी सांगा. एक मुलगी हात वर करून म्हणाली, प्रभू रामचंद्र तुम्ही त्यांना प्रभू मानता, तुम्ही त्यांना आदर्श मानता, हे रामचंद्र आपल्या गरोदर पत्नीचा की जी वनवासात चौदा वर्ष त्यांच्यासोबत राहिली, काटाकुट्यातनं प्रवास केलाय, पर्णकुटीत दर्भासनावर झोपली आहे, कंदमुळं खाल्ली आहेत, राजसी विलासी सुखासीन जीवन, महालातलं जीवन सोडून ती वनात त्यांच्याबरोबर अनेक दुःख संकट तिने भोगली आहेत, तिचा गरोदर अवस्थेमध्ये तुमच्या रामचंद्रांनी त्याग केला आणि तुमच्या रामांना आम्ही आदर्श मानावं का? का मानू आम्ही तुमच्या रामांना आदर्श? मुळात आमच्या दृष्टीनं हे रामायण काल्पनिकच आहे, ते सत्यच नाहीये, त्यामुळे प्रश्नच येत नाही काही. ही कल्पना आहे, ही कथा आहे, मायथॉलॉजी ज्याला म्हणतात तसं आहे, आम्ही रामकथाच मानत नाही. आता त्या मुलांना उत्तर द्यायला आपल्या सुप्रीम कोर्टाचे नितांत आभार मानले पाहिजेत की तरुणाईला आपल्याला आता सांगता येतं की ही रामकथा काल्पनिक नाही, हा आपल्या भारतीय राष्ट्राचा दैदिप्यमान असा सांस्कृतिक इतिहास आहे. ही काही येऱ्या गबाळ्या कोणीतरी केलेली कल्पना नाही, ही दंतकथा नाही, तर हा आपला सांस्कृतिक इतिहास आहे.
आणि हे सुप्रीम कोर्टाने मान्य केलंय. सुप्रीम कोर्टात हे सिद्ध झालंय. विविध शास्त्र ग्रंथांमधनं त्यांचं संशोधन करून त्यातल्या अनेक पुराव्यांनिशी प्रभू रामचंद्रांचं जन्मस्थान निश्चित केलं गेलंय. अनेक उल्लेख जे आपल्या पुरातन ग्रंथांमधनं सापडलेत, मिळालेत, ते संशोधनातनं प्राप्त झालेत. यूट्यूबवर तुम्हाला याच्याविषयी विस्तृत माहिती मिळेल. आणि त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारातनं प्रभू रामचंद्रांचं जन्माचं स्थळ, जन्माची वेळ, जन्माचं ठिकाण, जन्माची तिथी सर्व काही निश्चित झालंय. प्रभू रामचंद्र हा आपला दैदिप्यमान इतिहास आहे. हे रामायण हे सुप्रीम कोर्टात आता सिद्ध झालंय. ही मायथॉलॉजी नाही. असं तेजस्वी जीवन, प्रभू रामचंद्रांचं तेजस्वी जीवन आपल्या भारतीय भूमीत घडलंय. ते आपल्या तरुणांना कळलं पाहिजे. आता राम रामायणाचा काळ काय आहे त्याच्याविषयी अनेकांना शंका आहेत. मी आक्षेपावर येणार आहे, पण त्याच्या आधी अलीकडे जे आक्षेप आहेत त्याचा आधी आपण विचार करू. मुळात रामकथा मान्यच होत नाही तरुणांना. असं कुठे कोणी असतं का? म्हणजे जे प्रश्न अमेरिकेत दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी अमेरिकेत जो प्रश्न स्वामी विवेकानंदांना विचार विचारला गेला, आपलं दुर्दैव असं आहे की आज दीडशे वर्षानंतर आपल्या या भारतभूमीत प्रभू रामचंद्रांच्या भूमीत तो प्रश्न आपल्याला विचारला जातोय. पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर, अनेकांच्या आहुती दिल्यानंतर, अनेकांनी आत्मसमर्पण केल्यानंतर अतिशय भव्य असं राम मंदिर उभं राहत आहे. नुकतीच आपल्याही संस्थेची दिंडी राम मंदिराच्या प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाला गेली होती. तिथला तो भव्य परिसर, ते भव्य मंदिर, प्रभू रामचंद्रांची अतिशय सुंदर सुबक चित्ताला प्रसन्नता प्रदान करणारी ती मूर्ती, त्याचं दर्शन घेऊन सगळे आले. पण नुसत्या त्या दर्शनानं आपण आपलं जीवन कृतार्थ मानावं का? आपण निश्चिंत व्हावं का? झालं, एक ध्येय होतं, प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्यांच्या जन्मस्थानी व्हावं, या ध्येयानं प्रेरित येऊन अनेक पिढ्यांनी आपलं आत्मसमर्पण केलं. आपली पिढी भाग्यवान आहे की आपण याची देही याची डोळा ते मंदिर निर्माण होताना, प्रभू रामचंद्रांची तिथं प्रतिष्ठापना होताना आपण पाहिलं. आपण खूप भाग्यवान आहोत. पण ते बघताना आपल्यावरची जबाबदारी अधिक वाढली आहे. आता त्या प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना त्या मंदिरात झाली आहे, आता ती प्रतिष्ठापना आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाच्या अंतःकरणात करणं ही आपली जबाबदारी आहे.
तिथं जाऊन दर्शन घेताना आपण त्यांना आश्वासित करायचं, आपण त्यांच्याशी कटिबद्ध व्हायचंय. आपली त्यांच्याकडे कमिटमेंट पाहिजे की माझ्या परिचयातला प्रत्येकाला या रामचरित्रानं मी प्रेरित करेन. प्रत्येकाच्या ठिकाणी या रा-, प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी असलेले श्रेष्ठ तेजस्वी गुण प्रस्थापित व्हावेत म्हणून मी झटेन, मी प्रयत्न करेन. प्रभू रामचंद्र अनेक गुणांचा समुच्चय, अनेक गुणांना पर्यायवाची शब्द म्हणून प्रभू रामचंद्रांचं नाव घेतलं जातं. या देहाला दाग दागिन्यांनी सोन्याने एकदम मढवलं, भरगच्च दागिने घातले, सुंदर देखणं शृंगार केला, मढवलं, पण आत जर का प्राण नसेल तर काय म्हणू आपण? खूप सुंदर स-, साज शृंगार केलाय हो, पण त्यात काही राम नाही. आपण एखाद्या ठिकाणी जातो, एखाद्या अतिशय गर्भश्रीमंत व्यक्तीच्या घरी आपण गेलो, पूर्ण जगभरातून ठिकठिकाणाहून निवडक अतिशय देखण्या सुंदर वस्तू त्यांनी आणून गोळा करून तिथं आणून मांडून ठेवल्या आहेत. अतिशय ऐश्वर्य संपन्न असं ते घर आहे, पण आपला जीव कदाचित तिथे कोंडला जातो. आपल्याला सफोकेट व्हायला लागतं, आपल्याला अस्वस्थ व्हायला लागतं. परत आल्यावर जर एखाद्याने आपल्याला विचारलं, काय हो कसं वाटलं, खूप भाग्यवान आहात हो तुम्ही त्याच्या घरी गेलात, प्रत्येकाला नाही जायची संधी मिळत, कसं आहे त्यांचं घर? आपण काय म्हणू, ऐश्वर्य संपन्न आहे हो, पण त्यात काही राम नाही, म्हणजे तिथं पावित्र्य नाही. असा राम हा शब्द अनेक ठिकाणी पर्यायवाची शब्द म्हणून वापरला गेलाय अनेक गुणांसाठी. पावित्र्य म्हणजे राम, प्राण म्हणजे राम. एखादी अंत्ययात्रा चालली असेल तर राम नाम सत्य आहे म्हणतो आपण पटकन. सत्य म्हणजे राम. म्हणून रामांचं जीवन सत्याधिष्ठित आहे, कर्तव्याधिष्ठित आहे. अशा गुणसमुच्चयाला आपलं आदर्श न मानता आजची तरुण पिढी म्हणतेय की रामायण ही मायथॉलॉजी आहे, आम्ही नाही मानत तुमचा राम. तरुणांचा बुद्धिभेद करायला अनेक जण टपलेलेच आहेत. कम्युनिस्ट विचारसरणीचे अनेक लोक त्यासाठी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं षडयंत्र करून तरुणांचा बुद्धिभेद करतायत. त्याला तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीनं, तितक्याच तीव्रतेनं, तितक्याच आक्रमकपणे तरुणांपर्यंत शुद्ध रामायण पोचवणं ही तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे.
रामायण हे सत्य का आहे ते सांगण्याचं अजून एक कारण असं की जो रामसेतू श्रीलंका आणि भारताच्या मध्ये जो रामसेतू आहे, आपल्या सरकारनं, यू पी ए सरकारनं तर कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर केलं होतं की मुळात रामकथाच सत्य नाही, त्यामुळे तो रामसेतू ही नैसर्गिक संरचना आहे, तो काही रामचंद्रांच्या काळात बांधलेला सेतू नाही, कारण रामायणच मिथ्या आहे. पण कालांतराने नासा सारख्या विश्वविख्यात संस्थेनं हे मान्य केलं की तो रामसेतू म्हणून ती जी काही संरचना आहे ज्याला ते ॲडम्स ब्रिज म्हणतात, ते ॲडम्स ब्रिज म्हणतात, आपण रामसेतू म्हणतो. पण त्या संस्थेने मान्य केलं की ती जी काही संरचना आहे ते मॅनमेड स्ट्रक्चर आहे, मानवनिर्मित संरचना आहे, नैसर्गिक संरचना नाही. हे नासासारख्या विश्वविख्यात संस्थेनं मान्य केलंय की ती नैसर्गिक संरचना नाही. आणि त्या रामसेतू निर्मितीचा काळ कुठला असावा यासाठी दोन हजार तीन चार साली एका तिरुचिनापल्ली ना ग तिथलं तिरुचिनापल्लीमधली एक विश्वविद्यालय आहे, भारती भारतीदासन विश्वविद्यालय. त्या विश्वविद्यालयातल्या संशोधकांनी त्या रामसेतूच्या संरचनेवर संशोधन केलं आणि त्या संरचनेचा काळ निश्चित केला. तो काळ आहे साडे सतरा लाख वर्षापूर्वीचा. इतकं आर्ष, इतकं पुरातन आहे हे रामायण. आणि तरीही परंपरेनं आपल्या संतांनी, आपल्या ऋषीमुनींनी ह्या रामकथा आपल्या जनमानसात, प्रत्येकाच्या अंतःकरणात जागी ठेवली आहे. अनेक लोक, अनेक विद्वान लोक रामायणाचा काळ इतका पुरातन मानत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की रामायण हे साडे सहा हजार वर्षापूर्वीचा रामायणाचा काळ असावा. आणि त्यामागे कारणमीमांसा किंवा तर्क ते असा सांगतात की महाभारतीय युद्धामध्ये असं वर्णन आहे की प्रभू रामचंद्रांचा सव्वीसावा वंशज त्याने महाभारती युद्धामध्ये कौरवांच्या बाजूनं युद्ध केलंय. बृहत बृहद्बल नाव त्याचं. या बृहद्बलाने कौरवांच्या वतीनं युद्ध केलं. तो प्रभू रामचंद्रांचा सव्वीसावा वंशज होता. अभिमन्यूच्या हातून त्याचा मृत्यू झालाय. एका पिढीचा कालावधी जर का चाळीस वर्षाचा धरला तर चाळीस गुणिले सव्वीस अधिक महाभारती युद्धानंतरची पाच साडेपाच हजार वर्ष कलियुगातली, असा जर का तो कालावधी सगळा काढला तर तो साडेसहा हजार वर्षांचा होतो. म्हणून महाभारत, क्षमा करा, रामायण हे साडेसहा हजार वर्षापूर्वीचं आहे. पण त्या भारतीदासन विश्वविद्यालयाच्या संशोधकांनी संशोधनपूर्वक त्या सगळ्या जागेचा जो काही अभ्यास केला आणि त्यातनं त्यांनी सांगितलंय की साडेसतरा लाख वर्षापूर्वीचा हा काळ आहे. आणि त्याला आपल्या भागवत ग्रंथामध्ये व्यास महर्षींनी जी कालगणना आपल्याला शिकवली आहे, भारतीयांकडे किती प्रगत ज्ञान होतं याचं उदाहरण म्हणून त्या कालगणनेचा विचार करू शकतो आपण. भागवतामध्ये दोन अध्याय व्यास महर्षींनी या गोष्टीसाठी खर्ची घातलेत आणि अगदी निमिषापासून, म्हणजे क्षण सुद्धा निमिषापेक्षा मोठा आहे बरं का, निमिषापासून मन्वंतरापर्यंत ही कालगणना सांगितली आहे. पापणी लवते ना लवते तो जो काळ आहे त्याला निमिष म्हटलंय. सगळ्यात कमी कालावधी काय असेल तर निमिष. ती एक वेगळी कथा आहे. निमी राजांनी कसं काय मागणं मागितलं, वसिष्ठांची आणि निमी राजाची ती कथा आहे, ती नंतर कधीतरी बघू. पण निमिषापासून मन्वंतरापर्यंत ही कालगणना जी व्यास महर्षींनी आपल्याला शिकवली आहे त्या कालगणनेचा विचार केला तर रामायणाचा काळ साडेसात लाख वर्षांचाच येतो. ती कालगणना अशी आहे, थोडक्यात सांगते मी, खूप विस्तृतपणे घेणार नाही. कालगणना अशी आहे की चार युग सांगितली गेली आहेत, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. निमिषापासून सुरू झालेला काळ युग आणि युगानंतर चार युगांची एक चौकडी पूर्ण झाली की एक मन्वंतर पूर्ण झालं असं म्हणतात. हे मन्वंतर संपलं की पुढच्या मन्वंतरात पुन्हा सत्ययुग येतं, पुन्हा सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग की मन्वंतर पूर्ण होतं. असं मन्वंतर एक पूर्ण झालं, चार चौकडी पूर्ण झाली की एक मन्वंतर. आत्ता आपण ज्या युगात वावरतो आहोत कलियुगात, जे मन्वंतर चालू आहे ते सातवं मन्वंतर आहे. म्हणजे आत्तापर्यंत सहा चतुर्युग लोटली आहेत आणि आता सातव्या चतुर्युगातल्या कलियुगात आपण आहोत. या कलियुगाची वर्ष सांगताना सुद्धा व्यास महर्षी म्हणतायत की सत्ययुग हे चार हजार दिव्य वर्षांचं आहे. देवतांची जी दिव्य वर्ष आहे चार हजार दिव्य वर्ष म्हणजे सत्ययुग, तीन हजार दिव्य वर्ष म्हणजे त्रेतायुग, दोन हजार दिव्य वर्ष म्हणजे देवतांचं देवतांचं दिव्य वर्ष म्हणजे द्वापारयुग आणि एक हजार दिव्य वर्ष म्हणजे कलियुग. आता ही दिव्य वर्ष आपल्या कालगणनेत आणताना सर्वसामान्य मानवाचे चारशे बत्तीस वर्ष म्हणजे देवतांचं एक दिव्य वर्ष. आता जर का ते गणित मांडलं तर कली सत्ययुगाची सर्वसामान्य मनुष्याच्या दृष्टीनं काय कालगणना गणना होईल? चार हजार गुणिले चारशे बत्तीस, जो काही आकडा येईल तो. त्रेतायुगाचा तीन हजार गुणिले चारशे बत्तीस.